पाया पड.
आणि पाया पड, खाली ठेवूया आणि आणि पाया पड.
खाली ठेव.
हा हा देवाच्या.
ए तू तुझ्या पाया पडणार, तो बाजूला राहायचा.
<laughs>
ओ थांबा ओ तुम्ही वाय.
आता पाणी सोडलं ना त्याच्यात पडको ह्या ह्या घे असा ह्या ह्या वर कर, असा खाली बस आणि फुसांटा व काय तुझ्या फडके टावेल.
कसे करतात ते?
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आपलं ब्लॉग एक दहा ते पंधरा दिवसानंतर स्टार्ट झालेलो असा आणि एवढे दिवस ब्लॉगिंग बंद होता कारण काम होतं, भरपूर काम चालू होतं प्रमाणाच्या बाहेर. आणि आता जय आणि पण इल्लेले असतात आणि आज गणेश चतुर्थीचा पहिला दिवस, तर तुमका दाखवते गणपती बाप्पांची मूर्ती कशी असा, पूजा वगैरे झालेली असा. बाहेर गाण्यांचा तुमका आवाज येत असतलो, तर सगळे बसलेत बाहेर, सगळे दाखवते घरातले. आता अगोदर तुमका मस्त दर्शन घेऊया, त्याच्यानंतर आता थोड्याच वेळानंतर देवा उपहार वगैरे दाखवतले. तर चला.
ते तुम्हाला आधी मूर्ती दाखवतो, चला पाया पडून घ्या.
नक्की कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. आणि आपलं डेकोरेशन असं असतं सिंपल मस्त, या साईडला पडदे, या साईडला पडदे, हे बघा.
खास म्हणजे हे डेकोरेशन
हे जैन केलेला असा, होय ना.
हम्म.
<laughs> मंडळी बाहेर इलो खळ्यात आपण सगळे मस्त बसलेले असत, आता घर भरलेला असा, खूप भारी वाटता. हे बघा सगळे काका आणि काकी, आई, हे बघा काका, तिकडे सगळ्यात मोठे काका,
तेव्हा दुसरे काका आले.
हे बघा एक हे लहान सगळ्यात, आत्ताच भाड्याक जाऊन इल्लेले आहेत.
मंत्रिमंडळ बसलेला आमचा.
मंत्रिमंडळ बसलेला,
चर्चा पुढच्या वर्षीची.
तर आता थोड्याच वेळानंतर मस्त आतमध्ये जेवणाचं चालू असा, भोजन होतं आता.
जेवण दिलेला दोघांका, दोन आचारी आणलेले आहेत.
आज वातावरण मस्त आहे बाहेर, पाऊस पडता थोडं थोडं, एकदम पण नाही हा.
आपल्या आरतीची बनवायची हा.
होय, हे बघा.
बरोबर आहे ना पप्पा? बघत जा.
तेच राहू.
मोठे ना पाच होय.
लाव असे लाईन.
बारकी ठेवू नाही ती बारकी पाना
तेच विचार.
नाही कशी बारकी ठेवू आहे मा.
कोण ठेवता?
बारकी ठेवू होय मा.
होय तर.
कोण ठेवणार वेळ?
आम्ही नाही, आपण नाही ठेवत.
पोरी नाही ठेवत, माफी लागतो तो अडचण आहे ना.
म्हणा नाही.
पण मागच्या टायमाक आम्ही शोध काय नाही कोणती ठेवलेली ना, इच्छा आली का बोल काकी बोला. आई बारकी पाना ठेवणार ना, ठेवणार ना?
नाही नाही नाही.
ते का बारकी ठेवू काय मला
हे बघा आपला नैवेद्य ठेवून झालेला आहे आणि दाखव खाली झाला आहे, दाखव.
झालेला आहे,
कापून जाऊ करूया हळद कुंकू.
आता पाया पडायचा.
बघा.
खाली खाली जा तू.
लावू गे.
काय सांगतो पप्पा?
पूजा.
ते का नाही तर पण तयार करतो ना.
या या.
दे दे.
या ठेवू आहे मग तुळशीला.
पाण्यापासून लावून लावत जा.
आणि वरती पण आपण फुल आणि घालता पाण्यात घेतो ना.
मेन
कुंकण लायता ना आता सांगतो.
तर झाला बा. ह्याचा एक ह्या करू.
काय?
पाय पडलाय.
गणपती बाप्पा
मोरया.
सोड असा. हा.
पाय पड.
आणि पाया पड, खाली ठेव या आणि आणि पाया पड.
खाली ठेव.
हा हा.
ए तू तुझ्या पाया पड ना, तू बाजूला राहायचा.
देवाच्या.
<laughs>
त्याच्या समोर राहतो तो, त्याच्या- त्याला पाय.
चला.
त्या पाणी आता काय
चला चला चला, आता बसूया.
पाणी
चला, जागा जरा.
पाणी सोडलं त्याच्यात फडको.
हो, आम्ही असंच बसतो.
जेवण करून जा.
एक ठेवायला ठेवा ना, बाजूला ठेवा. ओ थांबा ओ तुम्ही वाय.
आता पाणी सोडलं ना त्याच्यात पडको ह्या ह्या घे.
हे असे का?
असा ह्या ह्या वर कर, असा खाली बस आणि फुसाण टाक. व काय इतके फडके टाक.
कसे करतात ते?
ह्या घे.
एका पुढले एक घरात.
अगं, पण काय- ह्या इतक्या घे.
जागेवरून घेतो.
असा थोडं फुसाण टाकायचं.
शाबास शाबास.
चाल.
बस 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 बस.
चल ये.
चला.
ये, ये.
अडे बघा, अडे बघा सगळ्यांनी. हो, येतात सगळे येतात. अरे बघा ये आई, मराठीत चांगलं आहे.
ए, जय जय बस ना.
होय होय.
हा, जेवण कसं झाला?
एकदम फर्स्ट क्लास.
टेस्ट
आणि मजा येते हा आज.
मजा येते ना?
मजा एकदम. सगळे भाऊ बसले आहोत हा?
लाईनीत असत सगळे.
सगळे आमची मुलं आहेत.
आणि दोघ जण असत, दोघ जण.
आहेत.
हा, आणि दोन मेंबर कमी आहेत.
आणि आणि दोन नंबर कमी आहेत.
अजून एक भात भात दे.
भजन मंडळ झाला आमचाच.
हा.
बुवा बुवा.
बुवा
जय दाट कुठे आहे तुझा? पान कुठे आहे?
कमी कमी वाढा सगळा.
हे बघ.
कमी वाढा, कमी करा. भाजी बघ कोणती भाजी. कमी करा ती बटाट्याची को- कोबी वाली कमी करा करा.
तर मंडळी, आपण जेवण वगैरे केलं आणि आता रूम मध्ये येलो आणि जय आरती वाजवता गिटारवरती.
ए आरती नाही, म्युझिक.
हा, म्युझिक, सॉरी. मग आरती वाजवक जमतली.
म्हणजे आवाज वेगळा येतो.
हा, ओके.
स्टार्ट.
हो.
First try.
हा. कुठची म्युझिक म्युझिक कुठची होती? नाव काय होता?
म्युझिक आरती होती, आरती. हा.
हा.
बोल आरती बोल.
हा, नाही, तू स्वतःच बोला नाही करायचा.
करता करता वरता विघ्नाची जय जय माता बराजी जय देव जय देव नाही होती.
भारी भारी. रात्री वाजा आरती.
हा, एक सेकंद. तर मंडळी, मी वाजवलंय. माझा फक्त एक ट्राय होता एवढ्या दिवसात ना. आता मी दादा काय करतोय?
म्हणजे गिटार तो बाबून मागवलेला ना असोच. त्याका जरा वाटलं काहीतरी करियासारख्या. खूप दिवस झाले घरातच होतो, पण अजून काही येणार नाही, जमणार नाही, डिफिकल्ट असा भरपूर. आम्ही आपले टाइमपास म्हणून जरा सध्या एक एक तर वाजवतो प्रयत्न चाललो.
कोशिश करने वाले की कभी हार
हार नाही होती.
हे काय माहिती काय केलं? मी व्हिडिओ बघितला, इथून असं घेतला, इथून असं असं कर एकदा आणि एकदा असं हे कर, काप करून असं. आणि त्यानं असं केलं, तो जो मेन पार्ट असतो ना त्याला असं केलं आणि तो बाहेर ओढत होतं का. हा, बारा बारावरून बारावरून इथून बारा आहे, बारा आहे. सेम ठेव माप आणि असं हे कर एकदा वाजून लगेच वाजून वाजून असं कर लगेच. एक दोन तीन कर. नाही रे, तो मध्ये तो बसा ढंग लगेच वाजून चालू केलं. हा, असं आपलं आपल्याला काय जमत नाही.
Bye bye.
आणि थांब, वाजूसाठी म्हणजे दिलेलं असते. तर आपण थोडं झोपूया, कारण की आता जेवलो आम्ही.